अकलूज नगर परिषदेची निवडणूक निवडणुकीची रणधुमाळी अगदी जोरात सुरू आहे. आपण आलेलो आहोत रमा रमामाता चौक परिसरात. येथे या ठिकाणी रेशन दुकान आहे आणि इथे बऱ्याच महिला अ, जमलेल्या आहेत, महिला भगिनी जमलेल्या आहेत. त्यांच्याशी आपण वार्तालाप करूया, त्यांची मते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मावशी,
नमस्कार.
काय रेशन घ्यायला आला आहे काय?
रेशन आलोय की.
घेतलं का रेशन?
रेशन घ्यायचं की.
होय.
हा.
नगर परिषद निवडणूक सुरू आहे आता, कसा कौल आहे, काय आहे?
बर. कसं आहे म्हणजे दादाकडच आहे आम्ही.
दादा कुठले दादा?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील का? मोहिते पाटील का?
मोहिते पाटील आम्हाला रेशन पोटाला मिळतंय. हाई बीचे चार घास गायकवाड आल्यापासून.
कोणाचे रेशन दुकानावर आहे? पराग गायकवाडच आहे का?
हा.
बरं, ते मिळतोय का माल व्यवस्थित?
माल व्यवस्थित मिळतोय. ते आल्यापासून आम्हाला रेशन मिळतंय, पहिलं मिळत नव्हतं.
बर,
ते आल्यापासून आम्हाला व्यवस्थित सगळ्याला माल मिळतोय. हा, आणि तीच असाय पाहिजे.
तेच असायला पाहिजे.
हा, आम्हाला तीच पाहिजे.
आता निवडणूक लागलेली आहे, मग कसं काय आहे वातावरण?
निवडणूक लागली तरी पण आम्हाला तीच पाहिजे ना. आम्ही दादाकडच आहे असताना. हो, असतानाच मोहिते पाटील.
मोहिते पाटील दादा कोण तुमची कामं कोण करतं?
हो. आमची कामं कोण करतं? मोहिते पाटीलच करतात. आम्हाला पाण्याची अडचण नाही, पाणी आहे व्यवस्थित, सगळं आहे आम्हाला, गटरी आहे त्या, सगळं आमचं तिथं व्यवस्थित आहे. आम्ही व्यंकटनगरमध्ये आहे राहायला.
आणि विरोधक आले ते की आता?
अहो किती बी येऊ द्या, पण आम्ही लहानाचं मोठं झालोय ना. किती बी येऊ द्या आली तरी आम्हाला काय फरक पडत नाही कोण आलं तरी. आम्ही कारण का कोणाच्या नकट मिंदच नाही, आम्ही पहिला लहानाचं मोठं त्यांच्यापाशी झालोय.
होय, आता सुद्धा आहे त्यांच्या बरोबर.
हा, अजून बी त्यांच्याच बरोबर. आम्ही पाक मातीत गेलो तरी दादाचंच नाव घेणार आम्ही.
मातीत का म्हणून
नाही सांगतोय, आम्ही मातीत जरी गेलो तरी आम्ही शेवटपर्यंत त्यांचंच नाव आहे, दादाच आहे, हा आम्हाला तीच आहे, मोहिते असणार आहे.
म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत शेवटपर्यंत मोहिते पाटील आपले साथ असणार.
रेशन दुकानाला काय अडचण आहे का?
काय सुद्धा अडचण नाही आम्हाला. गायकवाड आल्यापासून आम्हाला अडचण काही नाही. सगळा माल त्याची ते आल्यापासून सगळ्याला व्यवस्थित मिळतोय.
म्हणजे तक्रारी जास्त आहे. कोण कोण?
काय सुद्धा कोण तक्रार करत असेल त्यांना आता दिलं तरी कोणी रोग पार्टी असेल त्याची, त्याला काढायचं असेल म्हणून कोणतरी करत असेल, त्याला काढायचं म्हणल्यावर एखादं चांगलं जर तुम्ही आता काम करत असला तुम्हाला आम्ही दुश्मन होणारच की, बघवत नसतं, असं असतं त्यात. दुसरं काय आहे तेव्हा माल मिळतोय आम्हाला, त्याने आल्यापासून आम्हाला माल मिळतोय.
म्हणजे माल तर व्यवस्थित मिळतो आणि तुमचा कौल मोहिते पाटलाला.
हो.
मावशी आपल्या सोबत आहे. कसा आहे कौल?
आपलं अच्छा होय की, माहित आहे की आपलं दादाच आहेत, आतापर्यंत दादाच आहेत आम्हाला.
निवडणूक लागली आहे, कोण आहे पण काय आहे दादा? म्हणजे विजय दादा
विजयदादा, हा विजयदादाकडेच आहे पहिल्यापासून, आम्ही बदललं नाही. आणि त्यांची सोय आम्हाला कशाचे बी अडचणी असलं त्यांनी आमचं अडचण दूर करते.
करते का काम ते मोहिते पाटील?
हो करतेत की, काय बी असलं तरी आम्ही ते तर आहे. हा, आम्ही असूच तर आमची लेकरं पण त्यांच्याकडेच आहेत. आम्ही सांगणार
पण आता कमळ पण घेऊन उतरलेले आहेत राम सातपुते.
असून द्या, किती बी असून द्या, हा पण आपले दादा आम्हाला असून द्या, दादा दादाच आहेत आम्हाला.
हा, आणि माने पाटील परिवार त्यांच्या बरोबर आहे. दादा येतं का झालं त्यावेळी
हा, दादाच आहेत आमची. पहिल्यापासून अडचणी दूर करतात. वेळाला वेळ आम्ही गेलो तर आम्हाला ते लगेच आमचं काय असेल ते लगेच मान्य केले की त्यांनी नील नील करतात त्यांचं. त्यांचे पहिल्यापासून, आताच नाही ते आता आमच्या सासू सासऱ्यापासून आमचे त्यांचंच आहे ते मत. समधी बदललं पण आम्ही बदलत नाही. हा, कोण बी हा शंभर टक्के विश्वास आहे आम्हाला त्यांचा.
विश्वास आहे तुमचा मोहिते पाटलावर. बर,
हो, पहिल्यापासून.
काय म्हणून तर सगळी व- हे करतात हो.
मावशी बोला, निवडणूक सुरू आहे सध्या, कसा आहे कौल?
विश्वासच आहे ना. हा, दादांकडनंच आहे आम्ही. आमचे भैया साहेब काम करते ते.
खासदार साहेब काम करतात का?
हो, आम्ही हो किती वेळा गेलो, त्यांनी लाईट ही आम्हाला माळेवाडीला त्यांनी दिली आम्हाला लाईट नव्हती आम्हाला.
बर
सकाळी जाय दहाला जायची, सहाला जायची, लाईट येतच नव्हती. आता त्यांनी आम्हाला लाईट व्यवस्थित केली सगळं.
बर,
त्यांच्याकडे जातो, ते काम करतात आमचे भैया साहेब बी. हो.
आता विरोधक आलेत की
आम्ही येऊ द्या की आले तरी. त्या दिवशी हे आले होते आमच्या घरी, काय माहिती त्यांचं नाव
सातपुते,
नाही नाही शिवबाबा. शिवबाबा आलते आमच्या घरी. शिवबाबाला आम्ही सांगितलंय की आम्हाला म्हणजे देणार आम्ही तुम्हाला मत. तीच आहे आम्हाला पहिल्यापासून.
म्हणजे मोहिते पाटील सांगितलं तुम्ही म्हणताय मग नाही, विरोधकाचं कोण आलं का?
हो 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 नाही नाही कोणाचंच नाही.
विरोधकाचं नाही का कोण?
ती चालते, शिवबाबा चालते आमच्या घरी, कोण नाही आलं.
म्हणजे तुम तुमचा कौल मोहिते पाटलाला आहे म्हणा.
हो हो.
आपल्यासोबत आजी आहेत. आजी, निवडणूक सुरू आहे, कसा आहे कौल तुमचा, काय आहे?
हा होय, आम्ही मोहिते पाटलालाच देणार.
मोहिते पाटलाला का?
हा,
मोहिते पाटलाला का?
आमची पहिलीपासून काम आहे ते, काय बी काम आमचे असते ते, लहानाचं मोठं आम्ही त्यांच्यापाशी झालोय.
बर, होय, विकास कामं करते का मोहिते पाटलं?
हा होय,
बर बर, आपल्यासोबत दुसरे आजी आहेत. काय सांगाल आजी, निवडणूक सुरू आहे,
असू द्या की, आम्ही तिकडं जाणार पाटलाकडच,
कसं कुठं तिकडं कुठल्या पाटलाकडं मग?
मोहिते पाटलाकडे.
कारण इथं माने पाटील बी आहेत, मोहिते पाटील बी आहेत,
असू द्या, जे आपलं अन्न पुरवतं त्याच्यावर द्यायचं ना.
म्हणजे मोहिते पाटील काय? बरं, विचार.
आम्हाला कुठली अडचण नाही, काय नाही.
बर,
हा, आम्हाला वेळेच्या वेळेला रेशन मिळतं, तिकडे होतं रेशन
कामं झाली का सगळे? गटरीचे पाणी वेळ वेळ मिळतंय का?
सगळं वेळेवर मिळतं,
मिळतंय ना,
सगळं वेळेवर, काय सुद्धा अडचण नाही. आता अडचणी दूर करतात म्हणल्यावर आपली तक्रारच नाही ना काय.
बर,
हा, रेशन टायमाला मिळतंय, सगळं मिळतंय, गर्दी नाही.
सगळं मिळतंय.
पहिले मिळत नव्हतं पण आता मिळायला लागले सगळं, त्याच्यामुळे काय अडचणच नाही ना.
बर बर, आता माने पाटील विरोधात गेले ते मोहिते पाटलाच्या,
असू द्या, आपलं आहे ते आपलं सोड.
फरक पडेल का त्यांना काय?
नाही नाही,
हा
त्यांनी काय काम केले ते?
काहीच नाही.
हा
मी काय काम केले ते देशमुखांनी?
माहिती का काय केली?
नाही काय केले.
बर
हा, आणि ही रेशन आहे का नाही आम्हाला, ही रेशन आमचं आम्हाला राहू द्या, बदल ह्यात बदल नको आहे, कारण त्या रेशन मध्ये काळा बाजार लय झालेला आहे.
बर बर,
आम्हाला किट सुद्धा कधी मिळालं नाही तिकडं, इथं मिळतंय.
हा इथं मिळतंय का? बर,
हा, आणि इथंच राहू दे आणि परा गायकवाडलाच राहू दे.
पहिलं कोणाकडे होते रेशन?
ते गायकवाड होतं, तेजस गायकवाड.
तिथं आम्हाला रेशन मिळत नाही.
पराग गायकवाड तुम्हाला वेळेवर माल वगैरे देते?
हा, वेळेवर आम्हाला आम्हाला त्यांनी मोबाईलवर पाठवते की आज हे येतोय आम्हाला, ह्या ह्या तारखेला तुम्ही या, आम्ही येतोय.
मोबाईल मेसेज तुम्हाला येतोय? आता निवडणूक लागली नगर परिषदेची, कसा कौल आहे, काय आहे?
मोहिते पाटलाकडूनच
मोहिते पाटलाकडे का? का म्हणून मोहिते पाटलांनी
एक स्वप्न होतं, मोहिते पाटील विजयदादा एक मुख्यमंत्री व्हावा असं आमचं स्वप्न होतं, पण झाले नाही.
हा, उपमुख्यमंत्री झाले की
झाले की, पण मुख्यमंत्री व्हायला पाहिजे आपल्या महाराष्ट्रातला एक तरी व्हायला पाहिजे, पण झालं नाही.
माझी बोला की कसा आहे कौल आता निवडणूक लागली, अकलूजची निवडणूक लागली म्हणलं कस
हा, इथलं रेशन इथंच राहू दे.
नाही रेशन राहू दे, राहू ठेवतील ती काय अडचण आहे, तुमचं त्यांचं काम चांगलं आहे तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार.
हा,
पण आता अकलूज नगर परिषद निवडणूक लागली या, मग तुमचा कौल कोणाला आहे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. वा वा, बरं बरं ठीक. ताई बोलणार का? बोला की काका. नमस्कार काका.
हा, मोहिते पाटील पॅनल येणार येणार शंभर टक्के.
येणार का? आणि विरोधक उतरलेत की मैदानात आता मध्ये?
विरोधक किती बी येतेली जातेली, पण मोहिते पाटील शेवटी येणारच.
बर, होय,
हां.
बोलताय ना,
झाली.
असं की बोला.
काय बोलायचं?
निवडणूक सुरू अकलूज नगर परिषदे, कसा कौल आहे तुमचा काय?
विजय दादाला.
विजयदादा. विजयदादा का म्हण
मग आमचं पहिल्यापासून ते काम करते ते, आम्ही पहिल्यापासून राहिलोय.
का मग?
काय आड अडचण आली ती सगळे सारख्यात.
बर, सगळी सगळी कामं झाली ते का?
पहिल्यापासूनच आहे आम्ही. सगळी कामं झाली.
आता विरोधक उतरले ते की कमळ घेऊन म्हणते ते आम्ही पण मोहिते पडला हरवू म्हणते ते आम्ही.
किती किती बी हरवू द्या, किती बी देऊ द्या, पण ते दादाची येणार, दादाची येणार.
दादाजी येणार. ठीक आहे, ठीक आहे, ओके. कौल सांगा तुमचा.
आमची चौथी पाचवी डोळी आहे.
हा,
पहिल्यापासून आम्ही मोहिते पाटलाच करतो, आम्ही मोहिते पाटलाच मतदान करणार. कोणी बी येऊ द्या राजा परदारी, आम्हाला काय घेणं देणं नाही.
का मोहिते पडला का म्हण?
हा, पहिल्यापासून आमचा ते माणूसच आमचा पाटीलच आहे, फक्त आम्ही कोणाला ओळखत नाही.
बर,
फक्त मोहिते पाटलाच आम्ही करणार मतदान.
आता मग निवडणुकात आता विरोधक पण आले ते की.
येऊ द्या की रोज, ते आम्हाला बघायचं नाही कोण आलं ते, कोण आलं ना आम्हाला काय बघायचं नाही.
हा,
आमचा फक्त शंकरराव मोहिते पाटलाच पहिल्यापासून आम्ही करतोय का नाही, आम्ही तेवढ्याच करणार आहे.
बर
गांधी चौकातला जन्म बहात्तरचा आहे आमचा, आणि आंबेडकर चौकात दिला आम्हाला.
बर.
आम्ही गाववाला आहे, वतनदारवाला आहे, आम्ही आमच्या मोहिते पाटलाच देणार आम्ही मतदान.